नमस्कार मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आता यश आणि कावेरीचं मस्त असं प्रेम फुलत आहे. पण प्रेम फुलायला लागलं की त्याच्यामध्ये काहीतरी आडकाठी येणार हे तर आहेच ना. आता ते यशने कावेरीसाठी मस्त अशी चेन करून आणलेली असते आणि तो म्हणतो, हे बघ, लग्नाच्या दिवशी ना तुझ्या गळ्यात मला मंगळसूत्र घालता आलं नाही व्यवस्थित, म्हणून ही चेन मी तुझ्यासाठी करून आणलं आहे. जोपर्यंत आपल्या दोघांचं प्रेम टिकलेलं आहे तोपर्यंत ही चेन तुझ्या गळ्यामध्ये नेहमी अशीच राहू दे, आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून. आणि कावेरी मस्त अशी त्या चेनकडे बघत असते. दोघंही खूप रोमॅन्टिक झालेले असतात. यश म्हणतो, तू माझ्या आयुष्यात आली आहेस ना, हे क्षण मी कधीच विसरू शकत नाही आणि आपल्या दोघांच्या ह्या जोडीला कधी कोणाची नजर लागायला नको आहे. आणि म्हणतो, कावेरी, माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. तर तेवढ्यात आता यशची जी बहीण आहे ती यशला हॉलमध्ये आवाज देतो. यश हॉलमध्ये येतो. ती म्हणते, अरे त्या दिवशी तू लग्नाच्या दिवशी म्हणलास की तुला कावेरीने फसवून तुझ्याशी लग्न केलेलं आहे, यावरती आता मी एक सोल्युशन काढलेलं आहे. तर इथं यशला खूप टेन्शन येतं, बाबा इथं ही नवीन कोणती चाल आहे. तर ती लगेच एक पेपर बाहेर काढते आणि म्हणते, हे बघ डिवोर्स पेपर, तुला खूप टेन्शन आलं होतं ना कावेरीबरोबर कसा संसार करायचा किंवा आता माईला मी काय सांगणार, तर माईनीच मला हे डिवोर्स पेपर तयार करून आणायला लावले आहे. या डिवोर्स पेपरवरती साईन कर आणि कावेरीशी असलेलं तुझं जे काही खोटं खोटं लग्नाचं नातं आहे ना ते आत्ताच्या आता तोडून टाक. तुला जर माईची जरा थोडी जर फिकीर असेल तू आत्ताच्या आत्ता डिवोर्स पेपरवर साईन करशील. तर इकडे आता कावेरी रूममध्ये असते. तर तेवढ्यात आता कावेरीची जी जाव आहे ती कावेरीकडे जाते आणि म्हणते, कावेरी लवकर खाली चल, यश ना डिवोर्स पेपरवरती साईन करत आहे, तू जर आली नाहीस तर खाली काहीही होऊ शकतं. आता इकडे कावेरीलासुद्धा खूप टेन्शन आलं आहे. आता कावेरी खाली जायला निघते, पण आता यश साईन करतो की नाही, घरच्यांसमोर सत्य येईल का, हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुढील एपिसोड बघावं लागणार आणि त्यासाठीच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.